मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक सकाळचे विशाल बापूराव गुंजवटे यांची तर जिल्हा प्रतिनिधी म्हणून दैनिक सकाळचे प्रतिनिधी रुपेश कदम, उपाध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरीचे अभिजित अवघडे, सचिवपदी मान चौफेरचे संपादक बापूसाहेब मिसाळ, खजिनदारपदी दैनिक प्रभातचे प्रतिनिधी प्रवीण राजे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. माण तालुका मराठी पत्रकार संघाचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गुंजवटे, ज्येष्ठ पत्रकार दीपक तंडे बडवे, विठ्ठल काटकर, एल के सरतापे, लालासो दडस यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दहिवडी तालुका माण येथील विश्रामगृहात पत्रकार संघाच्या निवडीची बैठक संपन्न झाली. त्यावेळी सर्वानुमते या निवडी करण्यात आल्या. यावेळी वर्षभरातील विविध कार्यक्रमांचे नियोजनासंदर्भात चर्चा झाली. यावेळी बापूराव गुंजवटे, लालासो दडस, दीपक तंडे बडवे, माजी अध्यक्ष सचिन मंगरुळे, दीपक कट, संदीप जठार, विठ्ठल काटकर, फिरोज तांबोळी, महेश कांबळे, नवनाथ जगदाळे, आनंद बडवे, उमेश बुधावले, धनंजय कावडे, नवनाथ भिसे, एकनाथ वाघमोडे, सचिन शिंगाडे, शरद देवकुळे, विशाल माने, धनंजय पानसांडे, अहमद मुल्ला, आकाश दडस, पिंटू माळवदे, दीपक काटकर, शंकर पानसांडे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.